कोयता गँगचे सूत्रधार सरकारमध्ये बसलेत असं राऊतांनी म्हटलंय. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली, सरकारच गुंडांच्या हातात गेले अशी टीका Sanjay राऊतांनी केली. कोयता गँगचे सूत्रधार सहाव्या माळ्यावर बसलेत असं देखील राऊत यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये कोयता गँगची पुन्हा एकदा दहशत पाहायला मिळाली. या सगळ्या संदर्भात Sanjay राऊतांनी देखील वक्तव्य केले. कोयता गँगचे सूत्रधार सरकारमध्ये बसलेत, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली, सरकारच गुंडांच्या हातात आहे अशी गंभीर टीका Sanjay राऊतांनी केली.
कोयता गैंग के सूत्रधार जो है वो सरकार में बैठे. कोयता गँग काय आहे? या देश राज्यातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे, कारण सरकारच गुंडांच्या हातामध्ये आहे. गुंडांना पोसणाऱ्यांच्या हातात सरकार आहे. मी मागे म्हटलं होतं, मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी तुरुंगात कसे फोन जातात, गुंडांना कसं बाहेर काढलं जातं आणि त्या गुंडांचा वापर लोकसभा निवडणुकीत नक्कीच झालेला. त्याच्यामुळे कोयता गँग वगैरे वगैरे जे आहेत ना, त्याचे सूत्रधार वरच बसले सहाव्या.
Zee 24 taas.